हा विषय इतका महत्वाचा आहे तरीही बायका सर्रास याकडे दुर्लक्ष करतात. मला मेलीला काय होतंय ही भावना बायकांच्या मनातनं जात नाही आणि मग काय होतं की breast cancer वाढतो आणि एकदा का त्यांना अकराळ विक्राळ रूप धारण केलं की मग लक्षात येतं अरे खूप उशीर झालाय. भारतात पन्नास वर्षापर्यंतच्या तीस टक्के बायकांमध्ये स्तनांचा कर्करोग आढळतो. बरं, कोणत्याही भागात झाला तरीही तो कर्करोग आहे आणि त्याचा धोका वेगळ्याने सांगायला नको असं मला वाटतं. येत्या काही दिवसात कॅन्सर जनजागृती दिवस वगैरे काहीही नाहीये, मात्र तरीही या विषयावरती एकदा का होईना व्यक्त व्हायचं असं ठरवलं आणि त्यामुळे हा विषय माझ्या सर्व महिला प्रेक्षक म्हणजे फिमेल व्ह्युअर्ससाठीच नाही तर त्यांच्या घरी असणाऱ्या सर्व मेल व्ह्युअर्ससाठी सुद्धा मांडावा असं वाटलं. ज्या घरातली स्त्री सुखी ते घर सुखी असं म्हणतात, मात्र ते मराठीत नाही तर सर्वच भाषांमध्ये असणार, कारण एक स्त्री खऱ्या अर्थानं सक्षमपणे घर चालवते, सगळ्यांची काळजी घेते, कोणाला काय हवंय नको ते पाहते. मग त्या स्त्रीला काय हवंय याची काळजी आपण पुरुषांनी घेतली तर त्यात काही वावगं नाहीये. मला मेलेलं काही होत नाही या त्यांच्या बोलण्यापेक्षा त्यांना घेऊन जा डॉक्टरकडे आणि त्यांची नियमित तपासणी करा. खासकर पस्तीस वर्ष आणि त्यापेक्षा जास्त वयाच्या बायकांना याची जास्त गरज आहे हे विसरून चालणार नाही. आज या अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती आपल्याला बोलायचं आहे आणि breast cancer कशामुळे होऊ शकतो आणि काय काळजी घ्यायची हे या व्हिडिओतनं आपल्याला पाहायचं आहे. मात्र त्यापूर्वी Gheun Taak या तुमच्या चॅनलला तीस हजारी बनवल्याबद्दल धन्यवाद. कृपया हे प्रेम असंच राहू द्या आणि ज्यांनी अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. breast cancer अर्थात स्तनांचा कर्करोग हा आपला आजचा विषय आहे. तरुण वयात लग्न होतं आणि नवऱ्याच्या साथीनं गृहिणी माप ओलांडून नव्या संसाराला सुरुवात करते. खूप अपेक्षांचं ओझं आणि सासरच्या मंडळींचा मान कसा राखला जाईल याचा विचार ती करते. मग लग्नाला वर्ष उलटतात आणि काल परवा झालेलं लग्न, मुलं आणि संसार यात ती इतकी समर्पित असते की तिला आपल्याकडे लक्ष द्यायची उसंतच मिळत नाही. आणि वयाच्या पस्तीशीत आपण कधी येऊन पोचलो, वयाच्या चाळीशीत आपण कधी आलो हे तिला समजतच नाही. मग आरोग्याच्या एक एक कुरबुरी तिच्या मागे लागतात. मग कधी कधी पाय दुखायला लागतात, कारण किचनमध्ये वर्षानुवर्ष उभं राहून केलेला स्वयंपाक. अशा अनेक कारणांमुळे घरातल्या त्या तीच अस्तित्व कधीच जाणवत नाही आणि मला मेलेला काय होतं या एका वाक्यात आपल्याला होणारे त्रास ती घरात तेवढ्यापुरते संपवते. इंग्रजीत म्हणतात की precaution is better than cure. मात्र ही म्हण आपल्या घरातल्या त्या स्त्रीला कधी कळणार? आपल्याला काही झालं तर हा विचार त्यांच्या डोक्यात येतही असेल पण त्यांना घर डिस्टर्ब होणार हे त्यांना पक्क ठाऊक असतं. आता येऊया ब्रेस्ट कॅन्सरवरती. बायकांमध्ये मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे अत्यंत वेगाने याचा फैलाव होतोय. म्हणजेच पस्तीस ते पन्नास वर्षाच्या बायकांमध्ये तीस टक्के बायकांना याचा त्रास होतो. याला नन कॅन्सर असं सुद्धा म्हणतात. गेल्या वर्षीच्या कॅन्सरच्या ज्या केस हाती आल्या त्यात तीस टक्के महिलांना breast cancer असल्याचं पाहायला मिळालं.
सहाशे नव्वद महिलांना याचा त्रास असल्याचं पाहायला मिळालं. त्यात दहा टक्के युवती ज्यांचं प्रमाण दोनशे तीस, वयोगट ती वीस ते तीस आणि वीस टक्के महिला ज्यांचं प्रमाण चारशे साठ महिला, वयोगट तीस ते पन्नास. आता breast cancer होण्यामागची कारणं काय हे पण लक्षात घ्या. म्हणजे का होतो breast cancer? सगळ्यात पहिलं कारण फॅमिली हिस्ट्री असेल तर किंवा जेनेटिकली. दुसरं महत्त्वाचं कारण अल्कोहोल. आजकाल महिलांमध्ये हे प्रमाण अत्यंत झपाट्याने वाढतंय हे आपल्याला पाहायला मिळतंय. जंक फूड तिसरं कारण, हे सुद्धा अत्यंत तुम्ही जे काही खाताय बाहेरचं खाणं त्याला जंक फूड म्हणतात. जंक फूडमुळे सुद्धा ह्याचा धोका होतोय. धूम्रपान आणखीन एक महत्वाची समस्या. आजकाल अठरा वर्षातल्या, वीस वर्षातल्या, बावीशीतल्या तरुणी सर्रास सिगरेट पिताना आपल्याला पाहायला मिळतात. हे अत्यंत महत्वाचं कारण आहे. नंतर गृहिणींना सगळ्यात आवडता किंवा तरुणींना तरुणांना सगळ्यात आवडता गोष्ट कुठची, ती म्हणजे मोबाईल. मोबाईलचा सतत वापर करणं हे त्यातलं एक महत्वाचं कारण आहे. मोबाईल झोपताना उशाशी ठेवणं, म्हणजे बऱ्याच जणी काय करतात की मोबाईल रात्री काहीतरी बघतात आणि तो मोबाईल उशाशी ठेवतात आणि तशाच झोपतात. सहावं कारण आहे अल्ट्राव्हायोलेट लाईट. सातवं कारण आहे ओव्हन आणि आठवं कारण आहे एल ई डी लाईट्स. अशी अनेक कारणं आहेत. आता यातली पहिली काही कारणं समजण्यासारखी आहेत, मात्र ओव्हनचा वापर हे कारण समजलं नसेल तर सांगतो. आपण ओव्हन सुरू करतो आणि त्याचा टायमर संपला की लगेच तो उघडतो. आपण पुरुष फार कमी वेळात तो उघडतो, मात्र बायका सर्रास ओव्हन उघडतात. त्यावेळेस त्यांची छाती थेट रेडिएशनच्या संपर्कात येते. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की ओव्हनचा टायमर झाला की तो लगेच उघडू नका, ते रेडिएशन सेटल होऊ द्या आणि काही सेकंदांनी तो उघडा असा सल्ला डॉक्टर देतात, मी नाही. आता breast cancer होतो म्हणजे काय, तर ब्रेस्टमध्ये गाठी येतात. वेळीच त्याचं निदान केलं नाही तर अख्खा ब्रेस्ट कापावा लागतो असं डॉक्टर सांगतात. मी स्वतः हा व्हिडिओ बनवण्यापूर्वी माझ्या एका डॉक्टर मित्राशी बोललो आणि त्याने मला ही माहिती दिली आहे. मग जास्त दुर्लक्ष झालं की मग तो कॅन्सर शरीराच्या इतर भागात पोचतो आणि मग प्रसंगी किमोथेरपीला सामोरं जावं लागतं. हे इतकं सगळं होण्यापेक्षा आपली काळजी घ्या असं सांगणं सोपं आहे, मात्र ते होताना पाहायला मिळत नाही. मोबाईल, मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. आपल्यापैकी अनेक जणी मोबाईल झोपताना काही वेळ तो पाहतात आणि मग त्याला उशाशी ठेवून झोपतात. हे असं करू नका. आणि आता काळजी कोणती घ्यायची तर सोपं आहे, नियमित चांगलं जेवा, व्यायाम करा आणि हेल्दी लाईफस्टाईल जगा. अत्यंत गंभीर अशा विषयावरती आज बोलावं असं वाटलं म्हणून बोललो, मात्र हा व्हिडिओ जे पुरुष पाहत असतील त्यांना एक महत्त्वाची सूचना. breast cancer पुरुषांनाही होऊ शकतो, मात्र त्याचं प्रमाण एक हजारांपैकी एका पुरुषाला असतं. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.